प्रेम कुणावर करावं, कुणावरही करावं. प्रेम कुणावर करावं, कुणावरही करावं. प्रेम राधेच्या वत्सलस्तनावर करावं, कुब्जेच्या विद्रूप कुबडावर करावं, भीष्म द्रोणांच्या थकलेल्या तीर्थरूप चरणावर करावं आणि दुर्योधन कर्णाच्या अभिमानी अपराजित मरणावरही करावं. प्रेम कुणावरही करावं. प्रेम सुदामा नावाच्या भटजीवर करावं, अर्जुन नावाच्या राजेंद्रावर करावं, बासरीतून पाझरणाऱ्या सप्तसुरांच्या चांदण्यावर करावं आणि यमुनेचा डोह जरून टाकणाऱ्या कालियाच्या फण्यावरही करावं. प्रेम कुणावरही करावं. प्रेम रुक्मिणीच्या लालच ओठावर करावं. प्रेम रुक्मिणीच्या लालच ओठावर करावं, वक्रतुंडाच्या हास्यास्पद पोटावर करावं, गायीच्या नेत्रातील अथांग कारुण्यावर, मोराच्या पिसाऱ्यातील अद्भुत लावण्यावर. प्रेम प्रेम काळजाच्या नात्यावर करावं आणि खडगाच्या पात्यावरही करावं. प्रेम कुणावर? प्रेम गोपींच्या मादक लीलावर करावं, पेंद्याच्या बोबड्या बोलावर करावं, यशोदेच्या दुधावर, देवकीच्या आसवावर, प्रेम बलरामाच्या खांद्यावरील नांगराच्या फाळावर आणि कंसाच्या काळजातील द्वेषाच्या जाळावरही करावं. ज्याला तारायचं त्याच्यावर तर करावंच, पण ज्याला मारायचं त्याच्यावरही करावं. प्रेम योगावर करावं, प्रेम योगावर करावं, भोगावर करावं, त्याहूनही अधिक प्रेम त्यागावर करावं. प्रेम चारही पुरुषार्थाची झिंग देणाऱ्या जीवनाच्या द्रवावर करावं आणि पारध्याच्या बाणानं घायाळ होऊन अरण्यात एकाकी पडलेल्या स्वतःच्या शवावरही करावं. प्रेम कुणावरही करावं, कारण प्रेम म्हणजेच माणसाच्या संस्कृतीचा सारांश, त्याच्या इतिहासाचा निष्कर्ष आणि त्याच्या भविष्यकालातील अभ्युदयाची आशा. एक एक एक.